हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त असं एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. त्यासाठी काय काय घेतलं ते आपण पाहूया. पहिलं इथे मी साखर घेतली आहे, हे थोडंसं एक चिमूट मीठ घेतलं आहे, वेलची पावडर, हे याच वाटीने हे 2 वाटी मैदा आहे आणि हा 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, एकदम बारीक रवा आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे मैदा घालून घेऊया. हा रवा घालते, साखर गोड तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, मी 1 वाटी साखर घेतली. हे थोडंसं 1 चिमूट मीठ आणि थोडीशी वेलची पावडर. हे आता पहिलं आपण सर्व मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे आता सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे पाणी घालून घेऊया. हे पाणी मी थोडंसं गरम केलं आहे, जास्त गरम नाही आहे. हे हलकं कोमट पाणी आहे, जास्त गरमही नाही आहे. ते आपण आता थोडं थोडं घालून घेऊया. ज्या वाटीने मी सर्व साहित्य घेतलेलं त्याच वाटीने मी पाणी घालून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. इथे आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे पाणी घालून. इथे मी 2 वाट्या पाणी घातलं आहे या छोट्या वाटीनेच. आता आपण हे 10 मिनटं ठेवून देऊया, झाकून ठेवून. हे मिश्रण मी 10 ते 15 मिनटं भिजून ठेवलेलं आणि छान असं भिजलं गेलं आहे. एवढं घट्ट ठेवलं आहे मी. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटी प्लेट ठेवली आहे आणि ती प्लेट छान अशी गरम झाली आहे. तर त्यातलं तेल आपण काढून घेऊया आणि जे मिश्रण बनवलं आहे ते मी 1 चमचा घालून घेते आणि त्याचं सोडून देऊया. छान अशी पुरी झाली आहे, मी काढून घेते. अजून एक दाखवते. परत मी प्लेट घेतली, तेलातून काढून तिथेच 1 चमचा बॅटर घालूया आणि असं सोडून द्यायचे. वरून थोडंसं तेल घालत राहायचं. मस्त अशी छान फुगली गेली आहे, खायला पण मस्त खूप छान वाटते. दोन्ही बाजूनी तळून घेतले, आता काढून घेतली आणि असेच आता मी बनवून घेते. तयार झाले आहेत आपल्या मस्त प्लेटमधल्या गोड पुरी. तुम्ही करून बघा, खायला एकदम चवदार आणि छान होते. काही झंझट नाही, झटपट होणारी रेसिपी आणि कमी साहित्यामध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.